नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आपण खूप दिवसापासून काही प्रयत्न करून बघतोय की आपल्याला घ्यायचा आहे तो पैशांचा शोध, पण तो कोणता, तर timepassearning. टाईमपास करता करता अर्निंग कशी होईल या पैशांचा शोध घ्यायचा. पैशांचा शोध ऑलरेडी लागलेला आहे, पण त्याच्यामध्येच आपल्याला टाईमपास करायचा आहे. टाईमपास करता करता अर्निंग कशी होईल याचा शोध घ्यायचा आहे आणि याच्यासाठी तुम्ही मला मदत करत आहात. आणि तुम्ही काही कमेंट्स केल्या होत्या, त्या कमेंट्सवर आपण त्या कमेंट्स वाचल्या आणि त्या कमेंट्सद्वारे आपण वेगवेगळे व्हिडिओ बनायला सुरुवात केलेली आहे. सुरुवातीच्या दोन कमेंट्स होत्या आपल्याला, timepassearning म्हणजे तुमचा टाईमपास काय हा तुम्ही सांगितला होता, कोणत्या प्रकारचा टाईमपास आहे. तर आपल्याला दोन कमेंट्स अशा होत्या, फ्री फायर गेम टाईमपास करायचा आहे, म्हणजे त्याचा टाईमपास करण्याचं साधन एकच आहे, फ्री फायर गेम खेळणे. आणि एक दुसरी व्यक्ती होती, तिचा उद्देश होता फक्त व्हिडिओ बघणे यूट्यूबचे. पण आपण पहिल्यांदा फ्री फायर गेम याच्यावर LIVE केले आहेत, तीन LIVE झाले आपले फ्री फायरचे, आहे की नाही, फ्री फायर मॅक्स याच्यावर आपण LIVE केले, खेळून बघितलं प्रत्यक्षात खरंच आपल्याला तिथून अर्निंग होते का, तर आपण बघितलेलं आहे. खूप वेळ गेलेला आहे आपला, पण आपल्याला अशी कोणत्याही प्रकारची अर्निंग झालेली नाही आहे. पण ते फ्री फायरचे गेम आपण कुठे खेळायला पाहिजेत आणि कुठे दाखवायला पाहिजेत की जेणेकरून आपल्याला अर्निंग होईल, हेच मी तुम्हाला सांगणार आहे. आणि दुसरी गोष्ट, याच्या आधी आपण योयो ॲप असेल बघा, तिथेसुद्धा आपण खूप सारे दिवस गेम खेळलो, तुम्हाला LIVE गेम ते खेळून दाखवले, काही कॉईन अर्न केले आणि अजून आपल्याला अर्न करायचे आहे आणि ते ज्या दिवशी पूर्ण होतील त्या दिवशी आपल्याला कळेल योयो ॲपमधून आपल्याला किती अर्निंग झालेली आहे. आणि एक दुसरं आहे रूस ॲप. रूस ॲपमध्ये तुम्हाला मी खूप सारे गेम खेळून दाखवले. रूस ॲपमधून बघा रोज स्पिन करायला भेटायचे आणि त्याच्यानंतरला आपण दहा पंधरा मिनिटाचे गेम खेळल्यानंतर आपल्याला एक दोन रुपये मिळत होते, आहे की नाही. तिथूनसुद्धा आपण काही पैसे विड्रॉल केलेले आहेत. आणि दुसरं एक आहे पेटीएम. पेटीएमवर सुद्धा आपल्याला गेम खेळायचे आहेत. पेटीएमवर सुद्धा गेम खेळून आपले किती पैसे अर्न होतील हे सुद्धा तुम्हाला मी दाखवणार आहे. तर अशाच प्रकारे तुमच्या मनात काय आहे, तुमचा टाईमपास काय आहे, तुम्ही काय टाईमपास करता, रोज तुम्ही काय करता टाईमपास म्हणून. मोबाईल हातात प्रत्येकाच्या असतो, कोणी मोबाईलशिवाय कोण राहू शकत नाही, मोबाईलशिवाय काहीच नाही, आहे की नाही. आत्ताच्या काळामध्ये प्रत्येकजण मोबाईल घेतो आणि मोबाईलमध्ये एखादा ॲप्स असेल तो सोशल मीडियाचा तो बघत असेल, मग काही जण फेसबुकवर असतील, काही जण यूट्यूबवर व्हिडिओ बघत असतील, काही इंस्टाग्रामवर असतील, काही फेसबुकवर असतील, असे तमाम खूप सारे ॲप्स आहेत. मला स्वतःलाच नाव माहीत नसतील, त्याच्यापेक्षा तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे ॲपसुद्धा वापरत असाल. खूप सारे ॲप आहेत. तुम्ही गुगलला नुसतं नाव टाका गेमिंग ॲप, तर गेमिंगचे एवढे ॲप येतील. LIVE स्ट्रीमिंग ॲप, LIVE स्ट्रीमिंगचे खूप सारे ॲप येतील. म्हणजे तुम्ही काही शब्द टाका गुगलला रिलेटेड खूप सारे तुम्हाला ॲप्स येतील. आणि ॲप्समध्ये तुम्ही काय करता, टाईमपास करता, ते गेम खेळत असता, काय काय करता, पण तुम्हाला अर्निंग होते का? तर नाही. अनेकांचं म्हणणं आहे फक्त टाईमपास होतो. हो, नक्कीच टाईमपास होतो. टाईमपास करा, ठीक आहे, तुमचं मनोरंजन वाटतंय तुम्हाला, मनोरंजन करा, पण त्या मनोरंजनातून आपल्याला अर्निंग झाली पाहिजे. याचा शोध घेण्यासाठी मी यूट्यूब चॅनलवर आलेलो आहे. खास करून मला स्वतःला शोध घ्यायचा आहे, मला स्वतःला पाहिजे timepassearning, कारण की सगळेजण काम करून तर सगळेच कमवतात, पण मला टाईमपास करून अर्निंग करायची आहे, म्हणून मी यूट्यूब चॅनलवर आलेलो आहे. तर याच्यासाठी तुम्ही मला तुम्ही सर्वजण तुम्ही मदत करणार आहे. तुम्ही कमेंट्स करा आणि मला असे ॲप सांगा, मी त्याचा शोध घेईन, स्वतःसाठी आधी घेईन आणि ते प्रत्यक्ष तुम्हाला LIVE करून दाखवेन. आणि खरंच त्यातून कमीत कमी वेळामध्ये जास्त अर्निंग झाली तर आपल्या सर्वांसाठीच फायद्याचा असेल आणि आपण सर्वच जण ती गोष्ट करू. आणि अजून आपल्याला पुढील व्हिडिओ बनवायचे आहेत, पण त्यासाठी तुम्ही अजून जास्तीत जास्त कमेंट्स केल्यात आणि नवीन नवीन सजेशन दिलेत तर मलासुद्धा व्हिडिओ बनवायला अजून उत्साह येईल. कारण तुम्ही सुरुवातीला ज्या काही कमेंट्स केल्या त्या कमेंट्सद्वारे मी सुरुवात तर केलेली आहे तुमच्या टाईमपास अर्निंगच्या शोधासाठी. सुरुवातीला तर मी असेच गेम खेळायचो, पण आता तुम्ही जे सजेशन दिलेले आहे, तुम्ही जे कमेंट्स केलेले आहे त्या कमेंट्सद्वारे आपण आता जातोय. तुमचे जसे कमेंट्स येत जातील तसे तसे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील आणि ते प्रत्यक्षात आपण लाईव्हसुद्धा करून दाखवणार आहेत. तर बघा, तुम्ही जर फ्री फायर खेळत असाल तर तुम्ही प्रत्यक्षात असं खूप सारे फ्री फायरचे गेम खेळाल, पण तुम्हाला अर्निंग होत नाही. पण तुम्ही बघताय यूट्यूबवर खूप सारे गेमर आहेत, तर तुम्हीसुद्धा असं यूट्यूबवर या आणि तुमचे गेम प्रत्यक्षात तिथं गेमिंग करा, खेळा आणि ते एक ना एक दिवस ते तुमचे खूप सारे व्यक्ती ते गेम बघतील आणि यूट्यूबकडूनच तुम्हाला पेमेंट येईल. म्हणजे तेव्हा तुम्ही सांगू शकता का तुमचं timepassearning झालेलं आहे, आहे की नाही. तर तुम्ही timepassearning करायचं असेल, ज्या व्यक्तीचे कमेंट्स होती त्यांना मी असं सल्ला देतो की तुम्ही यूट्यूबवर किंवा इतर सोशल मीडिया ॲप्स असतील तिथे तुम्ही तो गेमिंग ॲप खेळा की त्याच्याकडून तुम्हाला तिथून अर्निंग होईल. नुसतेच गेम जर तुम्ही खेळलात तर ते गेम तुम्हाला त्या गेममधून काही अर्निंग होणार नाही. तर फ्री फायरचं गेम खेळण्यासाठी तुम्हाला फक्त एकच करायचं आहे, तुम्हाला ते कोणीतरी बघेल या ठिकाणी अशा प्लॅटफॉर्मवर तुम्हाला तो गेम खेळायचा आहे की त्या प्लॅटफॉर्मवर तुम्हाला ते गेम बघितल्यानंतर तिथून तुम्हाला काहीतरी मिळेल, अशा ठिकाणी तो गेम खेळा. नाहीतर तुम्ही नुसताच गेम खेळलात तर तुम्हाला कोणत्याही प्रकारची अर्निंग होणार नाही आहे, फक्त तुमचा टाईमपास होईल. आणि जर तुम्हाला timepassearning करायची असेल तर तुम्हीसुद्धा यूट्यूब चॅनल खोला आणि त्या यूट्यूब चॅनलवर तुमचा गेम खेळा, सर्वांना तो गेम बघू द्या आणि तुम प्रत्येका आणि त्यातूनच तुम्हाला काय वेगवेगळ्या प्रकारची अर्निंग होईल.
हा हे मी तुम्हाला सजेशन देतो. म्हणजे हा उद्देश एक पूर्ण झालेला आहे माझा, ज्यांनी कमेंट्स केली होती मला का फ्री फायर मॅक्स सारखे गेम खेळून अर्निंग होईल का मला, म्हणजेच त्यांचा टाईमपास तो होता, तो नक्कीच अर्निंग होऊ शकते. तुम्ही तो लोकांपर्यंत तुमचा गेम पोहोचवा. तुम्ही किती छान पद्धतीने गेम खेळता, किती छान पद्धतीने काय करता. मला त्या गेममधलं एवढं काही माहिती नाही आहे, तरी पण तो मी गेम खेळण्याचा प्रयत्न केला खास तुमच्यासाठी आणि तो मी खेळून बघितला. जर आपण नुसतंच गेम खेळला तर तुम्ही बघितलात काही प्रकारची कोणत्याही प्रकारची अर्निंग झालेली नाही आहे, पण तेच व्हिडिओ मी तसेच ठेवणार आहेत आणि त्याच व्हिडिओमधून कधी ना कधी मलासुद्धा अर्निंग होणार आहे. म्हणून ते मी गेमचे ॲप जे काही खेळलेले आहे ते तसेच व्हिडिओ ठेवणार आहे. तर तुम्हीसुद्धा तुमचे आवडीचे गेम असतील ते गेम खेळत राहा, पण ते सर्वांपर्यंत दाखवा. वेगवेगळ्या प्रकारचे ॲप्स असतील त्या प्लॅटफॉर्मवर जा आणि तिथे ते गेम खेळा आणि सर्वांना दाखवल्यावर तिथून तुम्हाला नक्कीच अर्निंग होईल. आणि हा टाईमपास अर्निंगचा पहिला शोध आपण लावून दिलेला आहे. ज्या व्यक्तीचा हा टाईमपास आहे, कारण प्रत्येकाचा टाईमपास वेगळा आहे. आता तोच जर मी गेम खेळायचा प्रयत्न केला तर मला ते अवघडल्यासारखं होईल किंवा अवघड जाईल, कारण की तो माझा टाईमपास नाहीच आहे, त्याच्यामुळे मी तो टाईमपास करू शकत नाही. प्रत्येकाचा टाईमपास वेगळा आहे, तो माझा फक्त टाईम वेस्ट झाला आहे की नाही, तेवढा माझा टाईम गेलेला आहे. त्यातून टाईमपास अर्निंग करायची असेल तर ज्या व्यक्तीचा तो टाईमपास आहे तोच व्यक्ती ती आनंदाने उत्साहाने आणि पूर्ण दिवसभर ते गेम खेळेल आणि तो कोणीतरी ते गेम बघतील आणि त्यांना त्यातून अर्निंग होईल, हे की नाही. तर तुम्हीसुद्धा कमेंट्स करा, मी तुमच्या कमेंट्सचीच वाट बघतोय. जशा जशा जेवढ्या जास्तीत जास्त कमेंट्स येतील त्याच्यानुसार तो मी शोध घेणार आहे. आता पुढचा जो काय LIVE होईल एक दोन दिवसानंतर तो तुमच्यासाठी एकदम खतरनाक आणि खतरनाक आणि खतरनाक असं LIVE होणार आहे. म्हणजे एकाने अशी कमेंट्स केली होती मला, ती अजूनही आठवते. दोन तीन दिवसानंतर कमेंट्स आली होती, पण खूप छान अशी कमेंट्स आली होती की झोपून पैसे कमवता येतील का? तो नक्कीच. तुम्ही ऐकून तुम्हाला थोडं वेगळं वाटत असेल, असे तुम्ही व्हिडिओ कमेंट्स किंवा गुगलमध्ये टाका किंवा यूट्यूबमध्ये सर्च करा सोते सोते कमाईये, असे खूप सारे ॲड्स असतील किंवा खूप सारे व्हिडिओसुद्धा असतील की सोते सोते कमाई. खरंच झोपून पैसे भेटतात का? झोपल्यावर पैसे मिळणार का? तुम्ही सांगा, कमेंट्स करा. खूप हसू येते की झोपल्यावर कसे पैसे भेटू शकतात सांगा बरं. हां, फक्त जो आपण झोपा काढल्या तर कसे काय पैसे भेटू शकतात? काहींना झोपणे हा त्यांचा छंद आहे. आता त्यांनी कसं का असं हे केलं का मलाही सुद्धा समजत नाही. का झोपणे हा काहींचा आन छंद असू शकतो का? टाईमपास असू शकतो का? तर ते मी ॲक्सेप्ट केलेलं आहे आणि नक्कीच मी त्याच्यासाठी व्हिडिओ बनवणार आहे आणि एक दिवस नक्कीच LIVE झोपून दाखवणार आहे आणि झोपल्यानंतर खरंच आपल्या अर्निंग होते का ते आपण बघूया.
आणि तुम्ही कमेंट्स करा, खरंच होऊ शकते का? तर मी नक्कीच सांगेन, मी करून दाखवेन आणि नक्कीच त्यातून अर्निंग होईल याची मी शाश्वतीसुद्धा देणार आहे. तुम्हाला करून दाखवणार आहे ते प्रत्यक्षात का खरंच मिळणार आहे का. जसं फ्री फायरसारखा गेम खेळून दाखवला, योयोसारखा गेम LIVE खेळून दाखवला, रूसचा रूससारखा ॲप खेळून दाखवलेला आहे, पेटीएमसारखा ॲप्स खेळून दाखवलेला आहे आणि आता तुम्हाला मी हा सुद्धा हे सुद्धा करून दाखवणार आहे का खरंच झोपून पैसे कमवता येतात का? सोते सोते कमाइए, सच में सब लोग सोते सोते कमा सकते हैं, पर वो कैसे, वही मैं बताने वाला हूँ. तो लाईक करो, कमेंट्स करो. खूप सारे हिंदी व्ह्युअर्स होते, त्यांच्यासाठी सुद्धा हा पुढचा व्ह्यू जो काही व्हिडिओ असणार आहे हा त्यांच्यासाठी असणार आहे की त्यांनी कमेंट्स केली होती सोते सोते कैसे कमाया जा सकता है. तर नक्कीच झोपूनसुद्धा पैसे कमवू शकतो, पण त्यासाठी काही ट्रिक्स आहेत, त्या ट्रिक्सचा वापर केला तर नक्कीच आपण झोपून झोपूनसुद्धा पैसे कमवू शकतो. तुम्हाला काय वाटतं, हे होऊ शकतं का सत्यामध्ये, सत खरंच घडू शकतं का असं? तर बघूया आपण प्रत्यक्षात जेव्हा तुम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये जेव्हा लाईव्हमध्ये तुम्ही बघाल तेव्हा तुम्हाला समजेल की खरंच हे होऊ शकतं आहे की नाही. ते कसं होईल ते बघा. नुसतं झोपा तर झोपायला तर तुम्हीसुद्धा झोपता रोज, आहे की नाही? कोण झोपत नाही, झोपल्याशिवाय कोणाला जमतच नाही. आरामाची गरज असते प्रत्येकाला, आपण झोपतोच. पण सोते सोते कमाई आहे याचा उद्देश नेमका काय आहे तो माहीत नाही आहे. पण बघा आपण मेन मुद्द्याकडे जाऊया. तर बघा काहींचं काय असतं, timepassearning करायची, पण अर्निंग ही दोन प्रकारची असते. तुम्ही हे खूप साऱ्या मोटिवेशन व्हिडिओ असतील किंवा खूप सारे यूट्यूबर असतील, त्यांनी खूप साऱ्या गोष्टी सांगितलेल्या असतील, त्याच्यामध्ये नेहमी ते सांगत असतात इन्कम दोन प्रकारची असते. तर हे इन्कम सोर्स कोणते आहेत? तर तुम्ही बोलताय पॅसिव्ह इन्कम आहे की नाही, आणि एक ॲक्टिव्ह इन्कम. म्हणजे तुम्ही काहीतरी कृती करा, काहीतरी कृती केली आणि काय होतं, आपल्याला पैसे भेटतात. जसं तुम्ही आता सध्या जे करताय, तुम्ही कुठेतरी काम करता, कोणाकडे तरी जाता, कुठल्या तरी कंपनीत काम करता, काही ना काहीतरी काम करता, व्यापारी काम करत असतात, रोज मोलमजुरी करणारे लोक काम करतात, प्रत्येकजण काम करतात. काम केल्यावर प्रत्येकाला अर्निंग होतेच होते. ह हा झाला पहिला भाग झाला. आणि दुसरा भाग म्हणजे पॅसिव्ह इन्कम, म्हणजेच लाईफ टाईम पैसे मिळणं. म्हणजे ज्या दिवशी तो माणूस काम करणं थांबवेल त्या दिवशीसुद्धा ते पैसे येत राहतील. म्हणजे पैशाचे नवनवीन सोर्स त्याने निर्माण केलेले असतात आणि त्या स्रोताद्वारे त्याला पैसे मिळत असतात. मग ते असे कोणते स्रोत आहेत, त्या स्रोतांचा तुम्ही शोध घ्या आणि ते पैसे अर्न करा. जसे काही जण शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवत असतील किंवा अनेक वेगवेगळे मार्ग आहेत. काही जण रिअल इस्टेटमध्ये पैसे गुंतवतात, खूप सारे रूम विकत घेतात आणि ते भाड्यावर देतात आणि त्यातून भाडं जे येतं त्या भाड्याद्वारेच अजून काही रूम दुसरे विकत घेतात, काही जण जमीन विकत घेतात. अशा प्रत्येकाचा हा वेगळा पैसे कमवण्याचा वेगळा टेक्निक आहे, ट्रिक आहे समजा, असा प्रत्येकाचा स्रोत वेगळा आहे. याच्याद्वारे ते पैसे काय करतात, पैसे कमवत असतात. पण आपला उद्देश मात्र एकदम वेगळा आहे, तो म्हणजे timepassearning. फक्त टाईमपास करायचा आहे. आता मी तुमच्यासुद्धा काय करतोय, टाईमपास करतोय. मला हा शोध घ्यायचा आहे, त्यासाठी मी यूट्यूब चॅनल आलेलो आहे. मी पुन्हा पुन्हा सांगतोय, मी फक्त आणि फक्त तुमच्या कमेंटची वाट बघतोय. तुम्ही जसे कमेंट्स करणार आणि तुम्ही काही सजेशन दिलं ते सजेशनसुद्धा मी ऐकणार आहे आणि प्रत्यक्षात ते करून बघणार आहे, कारण की मला शोध घ्यायचा आहे, मला गरज आहे टाईमपास अर्निंगची. आणि तुम्हाला पण गरज असेल तर सांगा. आणि हे व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि शेअर करा. खरंच आपण याचा शोध घेऊया, timepassearning. टाईमपास सर्वच करतात, पण आपल्याला timepassearning करायची आहे. तर आपण पुढील व्हिडिओमध्ये भेटूया. आता सध्या तरी मी इथेच थांबतो, कारण की मला फक्त तुमच्या कमेंटची गरज आहे, त्यासाठी मी या हा व्हिडिओ बनवलेला आहे का तुम्ही कमेंट्स करावी. आणि मी कमेंट्स बघितल्याबरोबर लगेच कमेंट्स आल्यानंतर लगेच मी LIVE व्हिडिओ बनवायला लगेच सुरुवात करणार आहे. फक्त मी तुमच्या कमेंट्ससाठीच थांबलेलो आहे. तर धन्यवाद, तुम्ही व्हिडिओ बघ बघताय त्याबद्दल. मी आता इथेच थांबतो.